जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, काल व्हिडिओ पोस्ट केला होता आपण, पोलीस भरती संदर्भात महत्वाची अपडेट दिली होती आणि पोलीस भरती कधी होईल, काय होईल या संदर्भात सुद्धा माहिती दिली होती. तर अनेक मुलांचं मला कमेंट आलं होतं की सर वय बद्दल सांगा, वय वाढून मिळणार आहे की नाही, का आमचं वय संपलेलं आहे दोन हजार तेवीस मध्येच, तर आम्हाला या पोलीस भरतीमध्ये चान्स मिळणार आहे की नाही मिळणार आहे, आम्ही प्रॅक्टिस करायची का नाही करायची. आणि त्याचबरोबर एक आणखी व्हिडिओ व्हायरल झालेला आहे की पोलीस भरती आता पन्नास टक्के न होता शंभर टक्के होणार आहे. त्या सर्वांबद्दल डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तर पहा मित्रांनो, सर्वात प्रथम हा आपण व्हिडिओ पाहूया अजित पवार महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांचं.
मला जरी सुट्टीचा दिवस असला तरी कॅबिनेटच्या करता फाईल आलेली होती की पन्नास टक्के भरती करायच्या ऐवजी शंभर टक्के पोलिसांची भरती त्या बाबतीमध्ये करावी. आणि मी आत्ताच सही केली, मुख्यमंत्री आता ती सही करतील आणि कॅबिनेटला ती फाईल येईल, जेणेकरून साधारण लोकसंख्या वाढलेली आहे. आमचे प्रत्येक लोकप्रतिनिधी म्हणतात की आमच्याकडे स्टाफ द्या. बऱ्याचदा आम्ही एस पीशी बोलतो, आम्ही वरिष्ठांशी बोलतो.
ओके, तर मित्रांनो तुम्ही आता व्हिडिओ पाहिला असेल, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांनी महत्वाची अपडेट दिलेली आहे आणि ते पोलिसांच्या दीक्षांत समारंभामध्ये बोलत होते. पहिली गोष्ट मित्रांनो, सरकारने विचार केला होता की पोलिसांचं पन्नास टक्के पद भरले जायला पाहिजे, पण मनुष्यबळाची एवढी कमतरता आहे त्यामुळे पोलीस भरती ही पन्नास टक्के न घेता शंभर टक्क्याची घेतली गेली पाहिजे. या स्तर आणि याबद्दलच सरकारने चांगला निर्णय घेतलेला आहे की पोलीस भरती आता आपण पन्नास टक्के न घेता शंभर टक्के घेऊया. आणि जवळपास मित्रांनो एकट्या मुंबईमध्ये सहा हजार फक्त पोलीस शिपाईची पदं भरली जाणार आहेत. त्यामध्ये एस आर पी एफ चे येणार आहेत, त्यामध्ये आणखी जेल पोलीसचे येणार आहेत, आणखी पदं वाढणार आहेत. म्हणजे जवळपास संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर आपण पाहिलं एकट्या मुंबईमध्ये सात ते आठ हजार पदांसाठी भरती होणार आहे. म्हणजेच ही जी काय भरती होणार आहे मित्रांनो जबरदस्त, जशी मागच्या वर्षाची अठरा हजार पदांची भरती झाली त्याच्यापेक्षाही जास्त पदांची भरती यावेळेस होऊ शकते. आता मुलांचा प्रश्न होता वया संदर्भात, तर पहा मित्रांनो, पहिली गोष्ट सरकारच्या जी आर नुसार जी पण भरती दोन हजार तेवीसच्या एंडिंगला म्हणजे डिसेंबरच्या दोन हजार तेवीसच्या एंडिंगला निघणार आहे त्यामध्ये वय दोन वर्ष वाढून देणार होते. आणि आता तेवीस तर संपलं, मग चोवीस ला भरती आली तर काय? तर बघा मित्रांनो, ही जी काय पोलीस भरती निघणार आहे ही पोलीस भरती निघणार आहे तुमची दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस ची निघणार आहे.
म्हणजेच दोन हजार तेवीस आणि बावीस ची निघत असल्यामुळे वय वाढून देतील तुम्हाला दोन वर्ष. आता दोन वर्ष वय वाढून देतील हे नियमानुसार झालं, पण सरकारचा निर्णय अंतिम काय येईल याबाबत शंभर टक्के तुम्हाला कोणीच सांगू शकत नाही. त्यामुळे आणि जवळपास तुम्हाला एक गोष्ट सांगेल की नव्याण्णव टक्के गॅरंटी आहे की दोन हजार तेवीस डिसेंबर पर्यंत ज्यांचं वय संपलेलं आहे किंवा संपत असेल किंवा डिसेंबर नंतर संपत असेल अशा उमेदवारांना पोलीस भरतीमध्ये चान्स मिळणार आहे. त्यामुळे तयारी तुम्ही चालू ठेवा. आता अनेक पोरांचं असं होतं की सर तुम्ही लवकर रिप्लाय देत नाही. बघा बाळांनो, जसं जसं वेळ मिळतो त्या पद्धतीनुसार मी मुलांचे सर्व प्रॉब्लेम जाणून घेतो आणि त्यावरती व्हिडिओ घेऊन येत असतो किंवा सांगत असतो. तुमचा काही प्रॉब्लेम असू द्या मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करत चला, मी त्या प्रॉब्लेमवरती नक्कीच व्हिडिओ घेऊन येत राहील. त्याचबरोबर मित्रांनो आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगेल, पोलीस भरती तयारी करणाऱ्यांसाठी ठाण्यामध्ये कमीत कमी खर्चामध्ये आपण हॉस्टेल सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचबरोबर सव्वीस जानेवारी पर्यंत ऑफर सुद्धा दिलेली आहे. फास्ट ट्रॅक बॅच आपण चालू करत आहोत, ज्यामध्ये फक्त आणि फक्त तुम्ही साडेसहा हजार भरून पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करू शकतात. यासाठी तुम्हाला जो स्क्रीनवरती नंबर दिसतोय त्या नंबरवरती संपर्क करायचा आहे आणि तुम्ही फास्ट ट्रॅक बॅच जॉईन करू शकतात. आणि मित्रांनो, ज्यांना शक्य नाहीये फास्ट ट्रॅक बॅच जॉईन करायचं त्यांच्यासाठी ऑनलाईन बॅच सुद्धा अवेलेबल आहे, जे की आता सव्वीस जानेवारी नंतर अगदी पहिल्यापासून स्टार्ट करत आहोत, नवीन बॅच स्टार्ट करत आहोत. तर ही बॅच तुम्ही सुद्धा नक्की जॉईन करून घ्या. कमीत कमी फी मध्ये तुम्हाला मी अवेलेबल करून दिलेली आहे आणि सव्वीस जानेवारी पर्यंत जो पण विद्यार्थी ऍडमिशन करणार त्याला ऑनलाईन बॅच ही फक्त एक हजार मध्येच मिळून जाणार आहे. बाकी मित्रांनो, हा व्हिडिओ नक्कीच आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, कारण ज्यांना गरज आहे ते नक्कीच त्यांचा फायदा करून घेतील आणि ऑनलाईन बॅचच्या माध्यमातून किंवा ऑफलाईन बॅचच्या माध्यमातून पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करून घेतील. बाकी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.